भावाशी मुंबईत जॉब लागलो हा.
मला काय सांगतो, मला बजेट काय आहे तुझं?
मला काहीतरी रूम बघ. अरे आताच नोकरी लागली आहे ना, खूप कमी बजेट हा.
या काम कर दिव्या की अख्ख्या जगान जरी नाकारलं ना तरी दिवा आपणाक स्वीकारता.
काय सांगत, आताच गाडी पकडते.
भावाशी ह्या आपला दिवा स्टेशन.
हा हा अरे पण मला गर्दी किती हा.
अरे असतलीच ना, कारण ह्या दिवा स्टेशन हा गावात जाणाऱ्या गाडी हयच थांबतात आणि फास्ट ट्रेन पण हयच थांबतात.
काय सांगत,
फक्त सकाळी गावात जाताना हैसून गाडी पकडायची नाही.
किती?
अरे कोणी चढूकच देऊचे नाही.
मग मी काय चढू?
तू ना एक काम कर, हैसून पुढे दोन स्टेशन डोंबिवली थंय बघ चढाक गावला तर गावला.
अरे मला डोंबिवली खात सांग. अरे भावाशी ईस्ट वरून वेस्ट वर जाऊचं कसा ना काय हा, माझं चुलतो वेस्टला होता ना.
चुलत्याक भेटूक जाऊचा ना, या काम कर त्या ब्रिजने जा.
हा अरे मेला you bridge अजून बांधूच हा.
अरे बऱ्याच वर्षापासून बांधूचो हा, चल.
हा? हं? हं? भावाशी हाय खोली भाड्याचा रेंज काय हा?
हम्म या बघ, जेवढा बजेट कमी तेवढा स्टेशन पासून लांब आणि सुविधेपासून लांब. तुझी रेंज काय हा?
माझी मिडल रेंज आहे ना.
मिडल रेंज हा, तर चल मग बी आर नगर.
हं? ए! भावाशी दिव्यात पाण्याचा कसं काय असता?
ह्या बघ, दिव्यात पाणी चार दिवसांनी येतात, तर आपण पंधरा मिनिटासाठी येता.
हं?
जगाच्या कोपऱ्यावर तू खयावर राहू, पण त्या पंधरा मिनिटाचा पाणी भरण्यासाठी दिव्यात पोच. नाहीतर एक काम कर ना, आजूबाजूक मावशी नाहीतर आत्या बनव, ता तुझा पाणी भरताला.
काय? <laughs>
आणि हो, दिव्यात पावसाळ्यात पाण्याचा टेन्शन घ्यायचा नाही, कारण घरातच पाणी भरता ना.
हं? किती? हं?
भावाशी नाव जरी दिवा असला ना तरी हाय दिवो कधी पण विसता, म्हणजे कधी पण लाईट जाता रे गेली.
म्हणजे आमका सवय हा, आम्ही कोकणातले असो म्हणून आम्ही पॉवर सेव्हिंग मोडवरच जगतो. त्यामुळे आमच्या लाईटी आणि ह्यो चार्जिंगचो फॅन घेऊनच फिरतो. औषध खावारणी पण गेली. भावाशी दिवा कोण कोण रवाक येतात?
कोण रावाक येत?
गावावरून शिकायला मुंबईला आलो. मुंबई खिशाला परवडली नाही, मग दिव्याला राहायला आलो.
घरातले लग्नाला तयार नव्हते, मग काय पळून जाऊन लग्न केलं आणि दिव्याला आलो. आम्ही चाकरमानी म्हणून दिव्याक आलो.
आम्ही चाकरमानी म्हणून दिव्यात आलो.
आणि आम्ही पण. तुम्ही कोण?
तुम्ही कोण?
कसा आहे ना, विक्रोळीत आमचा एक फ्लॅट होतो, तो आता डेव्हलपमेंटला गेलो हा. ह्योच आमच्या आयुष्याचं टर्निंग पॉइंट ठरलो हा.
म्हणजे
म्हणजे
म्हणजे विक्रोळीच्या दहा बाय दहाचे रूमचे आम्हाला अठरा हजार रुपये मिळतात आणि त्यातले चार हजार रुपये देऊन टू बी एच के मध्ये राहतो दिव्यात.
आणि चौदा हजार रुपये सेव्हिंग सेव्हिंग
ए सेव्हिंग बोल, सेव्हिंग. <laughs> गेली दहा वर्ष तो बिल्डर बिल्डिंगच बांधतोय आणि दहा वर्षात मी त्या पैशात दोन पोरांचे लग्न केली. आणि एवढंच नाही, बदलापूरमध्ये रूम घेतलाय म्हाडा कॉलनीत. आणि आमचा दिव्याचा रूम रूम नाही, बिझनेस मॉडेल आहे, बिझनेस मॉडेल. ए चेकला वाटतं, चल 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 चल.
बघलं बिझनेस मॉडेल हा.
हा चल.
चल.
भावाशी कसं वाटलं दिवा? रवाक येतलच ना?
ए पण माका एक सांग, तू इतकी वर्ष दिव्याक राहतस, तुका काय वाटतं रे दिव्याबद्दल?
माका दिवा मस्त अरे. नाही काही अडचणी असत पण हळूहळू दिवा त्यावर मात करता. दिव्यातले रस्ते आता मोठे होतात. पूर्वी लोक ट्रॅकवरून पाणी हाडायचे, त्या लोकांच्या आता घरात नळ इलो हा. काही वर्षात लाईटीचा पण प्रश्न मिटत. दिवा आता हळूहळू बदलता रे. पूर्वी लोक दिव्यात भाड्याचं घर घेऊन राहायचे, आता लोक दिव्यात स्वतःचा हक्काचा घर असला पाहिजे म्हणान येतात.
अरे वा, मग मी हयच तर राहू. ए पण अशी एक जागा बघ जिथे एक तरी कोकणी माणूस असात.
भावाशी यो दिवा हा हाय प्रत्येक बिल्डिंग मध्ये पन्नास टक्क्याहून जास्त कोकणी लोकच राहतात.
काय सांगत, चल मग.
चल.